हॉटेल मॅनेजरचं अपहरण करून त्याला चाकूचा धाक दाखवून मोबाईलमधून 5 लाखांची रक्कम जबरदस्तीनं ट्रान्सफर करून क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करण्यात आली. इतकंच नाही तर या घटनेनंतर त्या मॅनेजरकडून 10 लाख रुपयांची खंडणी देखील मागण्यात आली. या गंभीर गुन्ह्याचा तपास करताना गुन्हे शाखा युनिट 2 आणि इंदिरानगर पोलीस ठाणे यांच्या संयुक्त पथकानं अवघ्या काही दिवसात या प्रकरणातील 3 आरोपींना अटक केली आहे. आरोपींची नावं आहेत साजिद शेख, कुणाल जरिया आणि प्रवीण देवकुळे. ही थरारक घटना घडली पाथर्डी फाट्यानजीक. रात्रीच्या वेळी फिर्यादी आपल्या मोपेडवरून घरी जात असताना आरोपींनी गाडी आडवी लावली. त्याला गाडीत बसवलं, चाकूचा धाक दाखवला आणि मारहाण करत त्याचा मोबाईल हिसकावला. त्यानंतर गुगल अकाउंटवरून क्रिप्टो ॲपमध्ये लॉग इन करून तब्बल 5,01,000 रुपये ट्रान्सफर केले गेले. फिर्यादीकडून 10 लाख रुपयांची खंडणी मागितली गेली आणि पोलिसांकडे गेला तर हत्या करू अशी धमकी दिली. या प्रकरणात इंदिरानगर पोलीस ठाण्यात IT act व भारतीय दंड संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर व त्यांच्या टीमनं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेतला आणि त्यांना अटक केली. पोलिसांनी आरोपींच्याकडून 2,40,000 रुपयांची कार, मोबाईल आणि 2,50,000 रुपयांची रोख रक्कम असा एकूण 5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके तसेच इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली आहे. नाशिक पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं, कायदा हातात घेणाऱ्यांना शिक्षा अटळ आहे.